दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकरच उठलो, आवरलं, मामाकडे ब्रेकफास्ट केला आणि नरसोबाच्या वाडीकडे निघालो. सांगलीवरून नरसोबाची वाडी हे फक्त वीस किलोमीटरवरती आहे. आम्हाला तिथे पोचण्यासाठी एक तासापेक्षाही कमी वेळ लागला.
जर्नी.
मजा आली मामाकडे तुला? काय रे,
देव मामाकडे.
देव मामाला टाटा केलास?
देव मामाने व्हाईट शर्ट घालून आलेला.
देव मामाला टाटा केलास का? आणि आता कुठं चाललास?
आई मी असं बापाला
बाप्पाला.
आता कुठं चाललो आपण? नरसोबाची वाडी ना? अच्छा.
मला डोंकीला
हो ना, बघ ना कसं मारलं त्याने. मध्येच आले ना ते रस्त्यात.
कोण होतं सर? कसं करतो डोंकी?
आम्ही गाडी पार्क केली आणि मंदिराकडे निघालो. इथल्या दुकानांमधली खेळणी पाहून सर्वज्ञ नवीन कार घेऊन देण्यासाठी हट्ट करायला लागला, पण त्याला कसंबसं होल्डवरती ठेवून आम्ही आतमध्ये मंदिराकडे निघालो.
ही लाईट कसली आहे?
दा दा दा
जवळ जवळ आहे. चल. चालले.
सर्वज्ञ नीट ये.
हो, त्याच्यावर चढला तो.
ब्राऊन कलरचं ते दिसतंय ना, साप आहे.
हो, ते बघ, ते बघ.
फिश आहे म्हणजे.
ये चल सर्वज्ञ, बघूया, चल पुढे चल ये.
सगळ्या पाण्यांमध्ये कशाला घालायचे पाय?
काय नदी चल.
ये सगळे फिश आहेत पाण्यात. तो बघ किती मोठा
फिश आहे.
तू फिश बघितलास सर्वज्ञ?
फिश आहे. ये इकडे दाखवते, इकडे ये दाखवते फिश.
बघितला.
ये बघ ये.
तो बघ, तो बघ, तो बघ.
हा, इथे इथे बघ किती आहे ते. इथे बघ किती तिथे सहज दिसते बघ, सहज दिसते.
खूप आहेत. इकडेच दिसतील ना तुला. इथे एक आहे मोठा एकदम.
बाबा, पाण्यात बसशी तू.
हा हे बाबा, इथे फिश आहेत बघ.
बाबा मागे आहे, पाण्यात पडशील.
नाही पडत, ये.
मागे ये.
करती.
दिसलं का?
हो.
तेव्हा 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 खूप आहेत.
चल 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 चल, आता येतोय.
ऐ, एकदा डोळे
आता येईल बघ तो फिश. ते
इथं झालं ब्रेड एक येत बघ.
तिकडे येईल. चल तिकडे आता ते
तेव्हा तिकडे आला
ते येतील आता, हे सगळे तिकडे आले ना तिथे भरपूर आहेत.
हे बघ कसं जाते, बघ कसं जाते.
असं जातंय ना.
पाणी. ते बघ बोट आली.
जायचंय का फेरी मारायची?
बोटिंग आहे इथे?
हा,
हा,
जायची एक फेरी मारायची?
तिकडनं तिकडं तिकडं ध्यान मंदिर आहे.
असं नुसतं जाऊन यायला.
जाऊन यायला मला वाटलं राऊंड मारायला.
हा, तिथं नाही, तिथं ध्यान मंदिर पण आहे
अच्छा,
अच्छा,
देवळ.
मला वाटलं ती राऊंड मारायला गेली आहे.
ती कुठे गेली?
ती कुठे गेली आणि इकडची आली?
हा,
ती कुठे गेली?
सर्वज्ञ, फिश दिसतंय?
ते ते असंच सगळं तिकडनंच हे राऊंड मारायला असेल, पण इथनं.
अच्छा.
दिसतंय.
कसे पाहिजे
रो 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 यो बोट करतात. Row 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 your boat Merrily, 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 life is supposed to be
ए रे रे कुठे? वा, मस्त वारा येतोय बघ, किती छान ना.
हे बोल, आता बोलत असते, बोल.
रो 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 बोल.
रो रो बोल. Down the stream, merrily, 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 life is like a dream.
हा हा हा, मस्त आहे.
ते कसं करतायत रो रो बघ, रो रो करतायत ना.
माझे पाय सुकले.
त्यांचे ते खाल्लंय त्यांनी दाम.
बाबा लावून वा.
मी झाली का रे सर्वज्ञ?
मजा आली.
बोटिंग करायला.
पण करायला मजा आली. चला गाडी घेऊया.
छान आहे का रे रांगोळी सर्वज्ञ? हा हा.
आता मला भूक लागली आणि आम्ही मंदिरात बाहेर निघालो. इथे मी काय घेतली?
आवडली तुला कार?
आवडली का? जीप आवडली, जीप जीप आवडली जीप मला. तर मी फिरून घेईल.
आता आम्ही आजोबांनी सजेस्ट केलेल्या दुकानात बासुंदी खायला गेलो. कशी आहे?
वाव, मस्त मस्त आहे.
गोडगोड आहे. कशी आहे?
कोकण गार
एक नंबर आहे.
गारगार पण आहे.
एक नंबर आहे.
गरम आहे.
गरम आहे.
गरम आहे खूपच ना, भाजतंय ना,
गरम आहे की गार आहे?
काले काले ना
भाजतंय ना तोंड.
ठीक बघ किती बासुंदी.
हम्म. एक चमचा खा.
ये मी खातो.
एक.
काय नाही खाणार?
हे बघ, मी खातो हाताने.
शुअर.
त्याला असं सर्दीचा त्रास होतो, थंड आणि दोन्ही. असं वाटलं एक आठवडा आधी काढा. थांब आता, भ- अं, पिऊन टाक आता, नाही येणार चमच्यात बघ. यमी.
मला बासुंदी खूप आवडली. मी दोन ग्लास संपवले.
ठेवू काय शुगर फ्री टेस्टिंगला?
मग ती गोडच असेल तर शुगर का घाला?
ना ना
माकड झाले.
झालं बस. कशी आवडली काय?
मामा ना आवडला बाय.
कशी आहे? यम यम यम.
मस्त. यम यम यम.
भरलं का पोट? Tummy tummy tummy.
चल जायचं ना, जायचं का? चल मग. हो, त्यांचं पण झालं, चल. घेतलं त्यांनी तेव्हा. चल बस, आता हातात घे, आता हातात घे, आता हातात घे, खराब आहे खाली.
सगळं कसं घेणार मी?
हे मला टेस्टी.
बासुंदी खाल्ल्यावर आम्ही गाडीकडे निघालो. आता आम्ही खिद्रापूरला चाललो आहोत कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी. त्याबद्दलची माहिती पुढच्या व्लॉगमध्ये.
क्लिप क्लिप.
सगळे उडाले डायरेक्ट.
इथे काका येऊन चालली.
हो,
डायरेक्ट फोन मांडीत.
एवढं दोन्हीकडे ऊसाचे शेती मळे.
बोली तिची.
बूम बाम बूम.